Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? नेहमीच आपण लॉस्ट रेसिपीज, लॉस्ट झालेल्या वाण बघत असतो. आज सुद्धा आपण तसंच एक बघणार आहोत आणि ते म्हणजे जगदाळा. तर शेंगा काढताना तुम्ही पाहतच आहात, जे आमचं भाजीची जागा आहे त्याच्या शेवटच्या टोकाला ते शेंगाचा वेल आहे, तिथून आम्ही शेंगा ह्या काढलेल्या आहेत आणि ह्या एवढ्या मोठ्या ढिगारा पोखरून आम्ही ह्या एवढ्याशा बिया मिळालेल्या आहेत आम्हाला. झालंय असं की तिथपर्यंत पाणी पोहोचत नाही, सो वेल थोडासा वाढला आहे आणि त्यामुळं बिया कमी मिळाल्या आम्हाला. आली सायकल फिरवून?
आलो आई.
तर आता आपण करणार आहोत वांग आणि हा जगदाळा यांची मस्त अशी भाजी. जा फ्रेश हो जा, चला तर बघूया.
नाही कपाळ.
सायकल चालवून आलीस ना? चला.
मला तुझ्या चा चा चा.
आईला काम करू देणार ना? शाना बाय, फ्रेश हो, कपडे बदल. कोथिंबीर काढून घेऊया ताजी ताजी. तर हा आहे पुदिना. बाजारातून जी जुडी आणली होती त्याच्याच काड्या रोवल्या मी. सगळ्यात आधी आपण ह्या दाण्यांमध्ये पाणी घालूया, म्हणजे काळी पडणार नाही. आणि वांगी कट करून त्यात घालूया. तर नेहमीप्रमाणे आपण कमीत कमी साहित्यात भाजी बनवतो. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामीण भागात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, बऱ्याच अशा रेसिपीज असतील, भाज्या असतील, रानभाज्या असतील, ज्यांचा शोध टप्प्याटप्प्याने लागत गेला, त्यांची अगदीच औषधी माहिती असेल, टेस्ट असेल, प्रत्येक गोष्टीवर वर्षानुवर्षे ते अभ्यास करून आपल्या पूर्वजांनी हे आपल्यासाठी हा वसा ठेवलेला आहे, हा खजिना ठेवलेला आहे आणि आपल्याला तो सांभाळायलाच हवा. आणि मी फारसं काही घालत नाही पदार्थांमध्ये, त्यांची त्यांची एक स्वतःची विशिष्ट चव असते, गुणधर्म असतात आणि ते जपावेत असं मला वाटतं. बऱ्याच गोष्टी या अशा ग्रामीण भागातून, कोकणातून गेलेल्या आहेत. उदाहरणार्थ माशाच्या कालवणामध्ये त्रिफळ घालणे ही पद्धत कोकणातून गेलेली आहे. त्यामुळे होतं काय, चव तर येतेच पण पचण्यासाठीही तो पदार्थ हलका होतो.
आणि अशा गोष्टी आपण सुद्धा इथून पुढे जपल्या पाहिजेत. आणि हे सगळं आपल्याला मिळतं निसर्गाकडून, तर सगळ्यात आधी आपण निसर्ग जपला पाहिजे. मी भाज्यांमध्ये दरवेळेस कांदा जास्त वापरते, पण तो कांदा अगदी 10 मिनिटं आधी चिरून ठेवलेला असतो, कारण शिजलेला कांदा हा कच्च्या कांद्यापेक्षा पचायला जड होतो. कच्चा कांदा हा पचायला हलका, पण जेव्हा तो तेलात आपण शिजवतो तेव्हा तो पचायला जड होतो. सो तो तेलात शिजल्यानंतरही पचायला हलका राहावा यासाठी तुम्ही 10 मिनिटं आधी कांदा चिरून ठेवू शकता, त्यामुळे तो पचायला हलका होतो. घालते मी तेल. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं माझी भाजी जास्त आहे त्यामुळे मी 1.5 चमचा तेल घालते. आणि सांगण्यासारखी आनंददायी आणि समाधानाची गोष्ट म्हणजे आम्ही जे काही पदार्थ बनवतो त्यातल्या 80% गोष्टी ह्या आमच्या परसबागेतल्या असतात. उदाहरणार्थ ही मोहरी, जिरे विकतचे आहेत. कांदा आणि लसूण, 7-8 पाकळ्या लसूण मी ठेचून घातलाय. लसूण चॉप करण्यापेक्षा जेव्हा आपण ठेचून घालतो तेव्हा त्याची चव जास्त छान उतरते पदार्थात. बऱ्याच जणांना तिखट पदार्थ फारसे आवडत नाहीत किंवा तिखट पदार्थ थोडासा गोडवा हवा असतो, जसं की गूळ वगैरे वापरतात अनेक लोक, पण तो गूळ आवडत नाही पण थोडासा गोडवा हवा असतो. त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, कांदा जो आहे तो थोडासा आधी घालायचा, करपवायचा थोडासा, आणि त्यानंतर आणखी थोडा कांदा घालून तो कच्च्यावर ठेवू शकता तुम्ही. त्यामुळे कांद्याला गोडसरपणा येतो आणि पदार्थ फार तिखट किंवा भपका लागत नाही. ही कोथिंबीर घरची आहे, कमाल स्मेल आणि फ्लेवर आहे त्याचा. सो मी थोडीशी तेलात घालतीये. कांदा छान परतून झाला, आपण तिखट घालूया. आमच्या इकडे तिखट जरा जास्त खातात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. चटणीला किंवा तुमची जी लाल मिरची आहे तुमच्याकडे कलरची अवेलेबल नसेल आणि आहे त्या लाल तिखटला रंग नसेल तर तुम्ही तेलात थोडंसं लाल तिखट परतलं तर रंग येतो भाजीला. पण हे यात घालून जरासं परतून घेऊया आणि मग थोडंसं पाणी घालूया. दोन्हीही गोष्टी म्हणजे वांग आणि जगदाळा दोन्हीही ताजा आहे, शिजायला फार वेळ लागणार नाहीये.
मीठ घालते म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटेल. थोडासा पुदिना आत्ता घालूया आपण आणि थोडासा नंतर घालायचा. कोथिंबीर पण घालूया आत्ता थोडी. जेव्हा यात ऍड केलेलं पाणी हे आटेल तेव्हा आपण उरलेले कोथिंबीर आणि पुदिना घालूया. या ना त्या कारणामुळे आम्ही निसर्गाच्या अगदी जवळ आलोय आणि कमालीचं समाधान आहे यात. आणि तुम्हाला हे सगळं बघून कसं वाटतंय हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हेल्दी खा, हेल्दी राहा, निसर्गाला जपा आणि निसर्गाशी कनेक्टेड राहा.